राज ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये मनसेची बैठक होणार आहे. अमित शहांच्या भेटीबाबत राज ठाकरे मनसे नेत्यांसोबत चर्चा करणार आहेत. तर अमित शहा यांची राज ठाकरेंनी भेट घेतली आणि या भेटीमध्ये नेमकं काय चर्चा झाली या संदर्भात राज ठाकरे हे मनसे नेत्यांसोबत चर्चा करणार आहेत. मनसेची सुद्धा बैठक होणार आहे. राज ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक होणार आहे. या बैठकीत राज ठाकरे अमित शहा यांच्यासोबत काय चर्चा झाली, काय निर्णय घ्यायचा आगामी लोकसभा निवडणुकीसंदर्भात या बैठकीत चर्चा करणार आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेत. मनोज,
नक्कीच जगदीश, आपण बघितलं तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी ही बैठक बोलावलेली आहे. राज ठाकरे यांच्या निवासस्थानी शिवतीर्थावरती ही बैठक बोलावलेली आहे आणि आपण बघितलं तर या बैठकीला मनसेचे सर्व नेते उपस्थित राहणार आहेत आणि आपण बघितलं तर या बैठकीला 11 वाजता सुरुवात होणार आहे. आणि आपण बघितलं तर काही म्हणजे राज ठाकरे हे दिल्लीच्या दौऱ्यावरती होते आणि त्यावेळी त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. त्यावेळी राज ठाकरे स्वतः आणि अमित ठाकरे हे उपस्थित होते आणि त्या दोघांमध्ये वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा झाली. तसेच आपण बघितलं महायुतीबाबत आता लोकसभेची निवडणूक येते आणि त्यामध्ये महायुतीमध्ये सामील होण्याबाबत देखील या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर येते आणि त्यानंतर आता राज ठाकरे यांनी ही बैठक बोलवली आहे आणि आपण बघितलं याच म्हणजे महायुतीमध्ये सामील होण्याच्या पार्श्वभूमीवरती ही बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि या बैठकीला सर्व मनसेचे सर्व नेते हे उपस्थित राहणार आहेत आणि याकडून आपण बघितलं तर कशा प्रकारे आपण सामील व्हायचं की नाही याबाबत देखील या मनसे नेत्यांबरोबर चर्चा होणार आहे आणि त्यानंतर मनसे आणि भाजप ही आपली भूमिका ही स्पष्ट करणार आहे. पण आता या बैठकीमधून काय ठरतं हे पाहणं गरजेचं आणि आपण बघितलं तर आता लोकसभेची निवडणूक येत आणि यासाठी पूर्णपणे पाठिंबा मनसे देणार असं समजलं जात आहे आणि यासाठी ही बैठक ही पूर्ण बोलवण्यात आलेली आहे आणि या बैठकीला देखील महत्वपूर्ण आहे, कारण की या बैठकीमधून महायुतीमध्ये मनसे ही सामील होते की नाही हे देखील तेवढंच पाहणं गरजेचं आहे.
जी.
जगदीश,
दरम्यान मनोज, जर जागा वाटपामध्ये दोन किंवा दोन जागांची मागणी होतीये, दोन जागा मिळाल्यावरती लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचार कसा करायचा किंवा लोकसभा निवडणुकीला कसं सामोरं जायचं या संदर्भात या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे का?
नक्कीच आपण बघितलं तर या जी बैठक झाली अमित शहा बरोबर त्यावेळी त्यांनी जागा वाटपा संदर्भात देखील चर्चा केली आहे. तेव्हा राज ठाकरे यांनी 1-2 जागा अशा मागण्याची मागणी केलेली आहे, पण आता ती अद्याप बाब समोर आलेली नाहीये की मनसेला लोकसभेसाठी जागा देण्यासंदर्भात अद्यापही काही स्पष्ट झालेलं नाहीये.
हो
पण जर जागा देण्याचं स्पष्ट झालं तर मनसे कोणत्या विभागातून लढणार आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे आणि यासाठी आपण भेटत तर मनसेकडनं देखील जोरदार तयारी सुरू करण्यात आलेली आहे. मनसेचे कार्यकर्ते हे कामाला लागलेले आहेत. तसेच राज ठाकरेकडनं आपण बघितलं तर सर्व कार्यकर्त्यांना आदेश देखील देण्यात आलेले आहेत आणि यासाठी ही महत्त्वाची बैठक मानली जाते आणि या बैठकीतून काय ठरते आणि काय निर्णय घेतले जाते हे देखील तेवढंच पाहणं गरजेचं आहे.
जी
जगदीश.
धन्यवाद मनोज दिलेल्या या माहितीबद्दल. वळूया.